का सांगायचे शिवराय कीर्तनात का सांगायचे धर्मवीर शंभूराजे कीर्तनात ही माणसं काय देव होती का मला असं वाटतं छत्रपती शिवाजीराजे आणि धर्मवीर शंभूराजे देव होते का माहिती नाही पण राजे होते म्हणून मंदिरातील देव आज शिल्लक आहेत लक्षात घ्या आणि हे सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराजांनी खूप मोठी क्रांती केली काय घडलं महाराष्ट्रात अरे उद्ध्वस्त झाला होता महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला होता महाराष्ट्र हा जो ऐक्याने नानणारा महाराष्ट्र आहे असा महाराष्ट्रच नव्हता लक्ष देऊन ऐका काय झाले माहिती का, का, का लोकांनी थोड्या थोड्या याच्यात जाती अडकून ठेवल्यात अफजल खान आम्ही सांगायला लागलो तर काही म्हणतात महाराज अफजल खान तो मुसलमानाचा होता ना अरे म्हणलं गाड्या कशाला मुस्लिम जाते ते येतो रिस्लिम करून लावतो म्हणजे अफजल सांगितलं गेलं की मुसलमान जात चिकवायची त्याला काय अर्थ आहे अरे अफजल फाडला म्हणजे ज्याची प्रवृत्ती वाईट होती ज्याच्या मनात विकृती होती तो विकृतीवाला अफजल खान फडला होता जातीचा संबंध नव्हता इथे लक्षात घ्या तर दोन डोळे आणि हातही दोन मग खालचं कोण आणि वरच कोण या जातीच्या बेडीला तोडूया आता आणि या, या मनातल्या आढीला तोडूया ताय अरे शिवराया चा, यांच्या छायेखाली नमती कशाची वान आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान आनंदाने होते होता इथे आणि मंदिर पुतळ्या पायी झुकते माझी मान आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन आणि अशी देखणी होती एका मुस्लिमाची सुन एक मुस्लिम तरुणी राजींच्या समोर उभी होती राजे सांगतात काय सन्मान दिला त्या तरुणीचा राजांनी खरंच आपला देश स्वातंत्र्य झाला स्वातं का इथं जर पाच आणि सहा वर्षाच्या लेखी सुरक्षित नसतील ना मला नाही वाटत देश स्वातंत्र्य झाला असून आमचा राजांची नजर काय होती परस्तीला सन्मानानं पाहणारा राजा होता अशीच आमची आई असती सुंदर रूप होती नाही आई सुंदर होती अशीच असती तर वजले छत्रपती खऱ्या अर्थानं महाराजांची भाषा होती इनायत खानाला मारल्यानंतर इनायत खानाची बायको राजेंना शरण आली होती घाबरली होती राजा नव्हता इज्जत वाचवणारा जगातला पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा होता की तरुणी घाबरली होती राजा सांगतात बेहनची जितने भी दिन चाहो उतने दिन इस महल में रह सकते हो काय म्हणला राजा काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं उन आणि अशी देखणी होती एका मुस्लिमांची सुन ए त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवार आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान भांडित होता मस्जिद येथे आणि इथे मंदिर खऱ्या अर्थाने हे राजाचं कार्य होत लक्षात घ्या हे सांगायचं तात्पर्य तळमळीने काय ती इनायत खानाची बायको सांगते राजे ऐस महल में नहीं रहना चाहती राजे में मक्का मदीना जाना चाहती हो अरे किस लिए जाना चाहती हो राजे तुम तो उदारंतकरम पाहिलं अशी सन्मानाची नजर पाहिली आणि एका मुस्लिम तरुणीच्या मनातून निघालेले शब्द राजे मैं मक्का मदी ना जाऊंगी उस खुदा से उस परवरदिगार से उस अल्लाह से दरखास्त करूंगी अल्लाह ये परवरदिगार ये खुदा या राज्यात या देशात नाही देवा या संपूर्ण जगात जेवढ्याही स्त्रिया गर्भवती असतील ना त्या प्रत्येक स्त्रीच्या पोटी असाच एक शिवराय जन्माला घाल एक मुस्लिम तरुणी राजांसाठी काय जबरदस्त कार्य असोण्याला इनायत खान मार हे संपलंच होत सगळं दादा हे काही राहिलं नसतं तुम्ही कीर्तनात बसते नसते अर बाराव्या शतकाच्या माउडी न्यारोमाने मराठी भाषेचा गौरव केला पंढरपूर आनंदाने नांदत होता घरासमोर तुळसी होती तुळसी वृंदावन घरासमोर होता आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आनंदाने नांदत होता लेकर बाळ खेळत होती महाराष्ट्राला आज बहर आला होता पानं फुलं गेली होती गुणाश ठाऊक गुणाची नजर महाराष्ट्राला लागली आणि हल्ला हल्लाउद्दीन खिलजी सकट खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात करत अल्लाउद्दीन खिलजी आला सब सबसप -सब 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 वार झाले यत्नांचा कळ झाला रक्त शरीर झालं हे माता भगिनींचा खिलचालण्याचा आवाज यायला लागला कारणासमोरची तुळशी उद्ध्वस्त झाली मंदिरातले देव फोडले गेले आणि मग हे मोठं संकट आलं कोण वाचवणार या संकटातून आई तुळजाभवानी येईल का येईल का महालक्ष्मी आणि कोण वाचवणार या संकटातून अंगावर शहारे उभे राहिले कोणीतरी हकान करू लागला कोणीतरी याचना करू लागला मग काही पैठण मध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिलाय महाराष्ट्रात अरे काय चाललंय महाराष्ट्रात उद्वस्त झाला महाराष्ट्र बये अरे दार कधी उघडणार बये हे बये अरे दार कधी उघडणार दार उघड उघड ¡Ahí داروڑیا دارو گڑیے نا تارو گڑبیا دارو گڑے گڑ بڑی آتا یہ تارو گڑ بیا دارو گڑے نارو گڑ بڑی دارو گڑبیا دار گڑبیا کون دا بھوني داروے بھئے اڑو پھر اے گوٹھڑی گوٹھڑی آ ہم بیچ گوٹھڑی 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 آ ہم بیچ گوٹھڑی اے گوٹھڑی گوٹھڑی آ ہم بیچ گوٹھڑی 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 آ ہم بیچ گوٹھڑی اے گوٹھڑی گوٹھڑی آ بھی ہم بیچ گوٹھڑی گوٹھڑی گوٹھڑی

दार उघडलं दार उघडलं गेलं थाराशिव जिल्ह्यामध्ये दार उघडलं गेलं संपतालय माझे कीर्तन पाच दहा मिनिटं घेऊन सेवेला पूर्ण विराम देणार आहे थाराशिव जिल्ह्यामध्ये भूमपरंडा तालुका ही नावलय महत्वाची वर्ग आमच्यासाठी आपण जिथं आहोत ते अहिल्यादेवी नगर आहे दार उघडलं गेलं धाराशिव जिल्ह्यामध्ये भूमपरंडा तालुक्यात साहेब जिजाऊंना दिवस गेले आणि भयन दार उघडले शहाजी राजे सांगतात महाराणी साहेब पुत्र भावा आईसा गुंडा ज्याचा असा पुत्र जन्माला घाला त्या जगाच्या पाठीवर जो नाव रोशन करा आज आई साहेबांचं तेज जबरदस्त दिसत होत आदिलशाही मुघलशाही निजाम कुतुब टच आणि फ्रेंच यांनी हौदास माजवला होता सजन हो सोबत चला माझ्या अंगावर शहारे उभे हा इतिहास म्हणजे जबरदस्त इतिहास आहे महाराजांचं हे चरित्र सांगताना अंगावर शहारेच आले पाहिजेत महाराज आई साहेब तेज आज जबरदस्त दिसत होत काय कुणाश ठाऊक आईला असं वाटत होतं या दिल्लीच्या तख्ताकडे बघणारा हा सह्याद्री आज हलका हलका झाला होता भगव्याचा रंग जरा आंदुक झाला होता कुणीतरी वादळ येण्याची शक्यता दाट वाटत होती अरे कधी बघेल हा सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे दाट दाट मानेनं बघायला शिकवणारी आई साहेब ठे जाऊ आज शांत झाले हो। आया बहिणींचा किंचलण्याचा आवाज कानावर पडत होता डोळ्यासमोर आया बहिणींची इज्जत लुटत चालले होते सैतान मासाहेब सांगतात भये खरच दार उघडवर अंतकरण दाटून आलं घरासमोर तुळशी दिसत नव्हती रयत हवालतील झाली शेतकरी डोंगर दर्यात लपून बसला महाराज जाधवकरजी पेरणी नाही केली तर पीक कसं उगवणार काय करावं आईला समजत नव्हतं शिवनेरीवर महासाहेब जेण्यात आलं शिवनेरी म्हणजे सुंदर चोखट गड ज्या गडावर सुरक्षा भाऊ आहे मासाहेब जिजाऊ शिवनेरीवर आल्या गडाचा गडकरी आणि गडकऱ्याची बायको लक्ष्मी गडावर लक्ष्मी म्हणते आई साहेब हो आई साहेब काही खावस वाटतं का पहिला मंडळ डोहाळे लागले डोहाळे आई साहेबांना आई साहेब सांगतात लक्ष्मी माझ्या डोळ्यासमोर आपल्या आया बहिणींची इज्जत तुटली हर लेकर किंचाळणारी बघितल्यात अरे माझ्या भगिनी रडताना बघितल्यात डोक्यापासून नखापर्यंत फाडलीत आपली माणसं आणि तू म्हणती खाऊशी वाटतं का नव तस नव अरे टोहाळे लागलं अवघडलेला आहात तुम्ही म्हणून विचारलं काय आणू खायला हे लक्ष्मी बघ सह्याद्री कसा हलका दिसतोय मासाहेब नजर आज बोलत होती हा ओजस्वी चेहरा सांगत होता दुश्मनांच्या गर्दनी मुरगाळणारा कुणीतरी वाघ जन्माला येणार आहे या डरकाळीतून कळत होत अरे लक्ष्मी खावच कसं वाटत अरे डोहाळे लागले विचारती माती खायच्या डोहाले नाही लागले दगडी खायच्या डोहाले नाही लागले महिला मंडळ दगडी खायच्या डोहा लागल्यावर दगडू वर्ग जन्माला येतं त्याला डोहाळे जसे लागतात मला घोड्यावर स्वार व्हावं वाटतं मला समशेरी चालव्याचं वाटतात मला घोड्यावर स्वार व्हावे वाटतं मला सिंहावर स्वार व्हावे वाटतात मला समशेरी फिरवावेस वाटतात मला दान पट्टे वाटतात मला दान फिरवत फिरवतांच्या गर्द निवडवत पुन्हा एकदा हा भगवा या स्वहासच्यावर फडकावा असं वाटतो जितावताना हंत कर्नातला धाव चुकला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस थोडं फास्ट चालले बर तानाजी मालुसरीचा प्रसंग सांगणार होतो त्याला अर्ध तास लागत पुन्हा येईल आज अफजल खान सांगून जातो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या शिवनेरीवर छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला सनई चौकुडे वाजू लागले पाना फुलांना बहर आला आणि राजेंनी माणसं गोळा करायला सुरुवात केली राजे मोठे झाले तलवारी जायला शिकले वय वर्ष झालं दहा आणि मग साहेब जाऊने ठरवलं शोभाचा विवाह करायचा दादा आठ लग्न झाली महाराजांची आठ भाई आठ लग्न बर काय हम दोवर हमारे दो आणि आठ कशी काय लग्न केले महाराजांनी मासाहेबचे जाऊ सांगता शोभा करावं लागल आई हे राजाला पटत नाही आई शोभा आईचा आदेश आरम कशासाठी माय जाधव घरानं आपले जर घरानं मुघलांना जाऊन मिळलं तर कसं व्हायचं शुभा दाट शक्यता जाधव घराण्यात ती मुलगी केली खोरे घराण्यात ती मुलगी केली प्रतिष्ठित निंबाळकर घरानं फलटणचं मुधोजी निंबाळकरांची कन्या मोहिते घराण्यात ती कन्या केली आठ लग्न केली स्वराज्य एकवटण्यासाठी लग्न केली स्वतःच्या स्वार्थासाठी राजाने लग्न नाही केली आजही माझ्या राजाचा इतिहास कुणीतरी फरफटत नेता आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असा नव्हता राजा काही जण मला माग एक जणांनी मेसेज केला म्हणला महाराज त्या काळात मुस्लिम समाजाचे मावळेच नव्हते अरे म्हणलं तू इतिहास तरी वाच कधी निनाद भेडेकर रणजित देसाई बाबा अनेकांनी इतिहास मांडला थोडा भेद आहे पण ही माणसं आठवा पगड जातीची बरोबर होती कुणा एकानी स्वराज्य नाही उभं केलं सगळी माणसं सोबत होती आज माझं सौजन्य घेतलं भाई तुम्ही केवढं मोठं म्हण हे सौजन्य घेण्याचा विषय नाही आमचं कीर्तन सार लागलं तुम्ही मोठं मन करून आम्हाला बोलवावं तेवढं सोपं नाही आणि महाराज संदीप बाबा भाईंचा स्वभाव बी एकदम साध आहे माणूस तो सलही मोठा आहे पण ती साय किती साध आहे अंदाज येणार नाही साध्या माणसांचा अंदाजच लागत नाही हो आता ही टोपीवाली माणसं लोकांना वाटतात साधी अरे टोपी काढली तर प्लॉट प्लॉटिकत घेते कुठल्या मी काय साठी येतो थ्रवाल्यान फेटेवाल्यांचा आता अंदाजच लावत नाहीत लोक जाधव गुरुजी तो फेटेवाली फेट्यावाली आपल्यासाठी फेटा काढला तर कुठला की है, की नाही याद रखो म्हणजे क्या बोलना जवळ आले कीर्तन पाचच मिनिटं राहिलेत आता साडे नऊ चा टायमिंग दिला ना त्यांनी कानस सांगितलं म्हणून घेतले ओर टाइम घेत बाकी वाढत नसते पण सांगण्याचं तात्पर्य काय लक्ष नाही माझे बी पाय दुखत्यात लई फोन केले आराव साहेब तुम्ही माझ्या बापाचे जे बी जेवढे फोन नाही तारीख घेतले पासून तेवढे फोन आहे मानलं पाहिजे राव या माणसाला कशी आठवणी अरे भविष्यात तुमच्या गावात आलो इथली एखादी आई म्हणल बहुत चांगला बोलत आता अर्धी भाकरी तरी शिजल का नाही माझी काय मिळवायचंय परमार्थात क्या बात हे अरे बाय आठ लग्न झाली महाराजांची त्यातला पहिला विवाह दुसरा विवाह दोन मिनिटात सांगतो तिसऱ्या मिनिटाला विजापूरून आलेला अफजल खान सांगतो आणि पूर्ण विराम देतो शार्थ साडे नऊ ला कीर्तन संपतो पहिला विवाह मुधोजी निंबाळकर मुधोजी निंबाळकरांची कन्या महाराणी सईबाई मुधोजी तुमची कन्या सावडली मुधोजी सांगतात महासाहेब साहेब हुंड्यात द्यायला काहीच नाही हुंड्यात द्यायला काहीच नाही मुधोजी काही नका देऊ कन्याला उद्या घेऊन या मुधोजी ंबाळकरांनी कन्या आणली आणि मुधोजी निंबाळकरांची कन्या महाराणी सईबाई शिवरायांना दानपट्टे चालवताना पाहते आणि सई म्हणती जे छत्रपती होणारे सगळेच म्हणतात हे शोभा राजा आम्हाला लय आवडले आम्हाला त्यांच्याशी लगीन करायचे सई लय आवडली बरं का मुधोजी तुमची कन्या फक्त कन्यादान करा काहीच नका देऊ काहीच नाही हुंड्यात द्यायला हुंड्यात द्यायचंच तर निंबाळकर घरांना शेवटपर्यंत निष्ठावंत राहा स्वराज्यासाठी हे हुंड्यात द्या निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निष्ठा मागित सईबाईंशी लग्न झालं धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब महाराणी सई साहेब परत आलो तर शंभूराजांचा इतिहास सांगत लय भयान वीज फुटावणी साखळदंड टाकले पकडला नाही गेला राजा आपली माणसं फितूर झाली म्हणून आमची माणसं माग पडली आमची माणसं मोठी करा दुसरा विवाह हो मोहिते घरान गुरुजी मोहिते घरानं प्रचंड स्वाभिमानी घरान मोहिते घराण्याचा नाद कुणी करायचा नाही त्या घराण्यात एक वाघ जन्माला आला त्याचं नाव आहे सरनाबाद जो स्वराज्यासाठी खंबीर तो सर्वाद खंबीर हम्बीराव हंबीर। मोहिते मोहिते घराण्यातला वाघ नाही जबरदस्त नात्यांची फिकिर नाही केली हम्बीरावांना नात्यांची फिकिर केली नाही हम्बी रावात नाती पायदळी तुडवली धर्मवीर छत्रपती शंभू राजे आणि छत्रपती शिवाजी राजे या दोन्ही छत्रपतींच्या खांद्याला खांदा लावून दोन्ही छत्रपतींना स्वराज्यासाठी साथ देणारा जगातला पहिला सर्व हप्पीराव होते सर्वा आणि मग दुसरा विवाह कर्नाटक मध्ये झाला बापा समोर लेखी लेकाचं लग्न व्हावं बापाची इच्छा असते दुसरा विवाह कर्नाटक प्रांतात पण कर्नाटक प्रांतात जाताना मासाहेब जाऊ सांगता शुभा तुला खरा महाराष्ट्र दाखवते शिवा म्हणतो आई अरे महाराष्ट्र माहिती नवं का मला अरे बघ महाराष्ट्र माहिती आहे ना मग सांग शुभा रयत कुठे सांग ना शुभा अरे आपला शेतकरी कुठे दादा शेतकरी डोंगर दळ्यात बसली होती लपून रयत संपली होती लेकर वाळ उचलून घेऊन गेली ती सगळी आमच्याशी मत हरी माणसं एका कोपऱ्याला जाऊन बसली होती घरातली सगळी निघून गेली ती राजे म्हणतात मा हे काय चित्र आहे अरे तू सरावात तलवारी चालवले रे शोभा आज रणांगणात आणले मी तुला तू तु विचारतो ना आदिलशाही मुघलशाही निजामशाही कुतुबशाही डच आणि फ्रेंच कोण आहेत आज दाखवते त्यांचं रूप तुला महा ग पण हे नाही पाऊशी वाटत हे काही शेतकरी समोर नाही आई ज्या तुळशी वृंदावनाला तू नमन करते जिथं पाणी टाकते ती तुळशी नाही थाई मंदिरातले उद्वस्त झाले महाराष्ट्रातले महामंती शिव अरे जसं तू माझ्या पोटात येस ना थोडा मी आवाज कमी करा त्यावेळेस पासून आया बहिणींचा किंसळण्याचा आवाज आहे रे अंगावर शहरे उभे राहिले शिवा महाराष्ट्र संपल्या जमाय अरे तुझ्या हृदयात उर्मी पेटावी म्हणून तुलाही थांब नाही जे पुढचं चित्र दाखवलं ना अगदी एकाच मिनिटात सांगतो ते चित्र गुरुजी धारातीर्थी पडली होती स्त्री आणि डोक्यापासून नखापर्यंत फाडली होती साहितानाने तिला महाराज सांगतायत आई कर मी तुझ्या पाया पडतो पण मला काही नाही पाहिजे आता राहुलच नाही महाराजांना काय बघतील हे महासाहेबांनी आधीच अनुभवलं होतं पण शिवाच्या हृदयात ती आग पेटवायची होती सांगा महाराज काय दिसतंय हिच्याकडं बघून पहिली तर राजांनी स्वतःच्या अंगावरची शाल तिच्या अंगावर टाकली राज म्हणतात आई अरे संपली र बाबा ती शोभा अरे तुझी आईची असा विचार कर ना तू अरे डोक्यापासून अरे इज्जत लुटली आहे तिची डोक्यापासून ना खापर्यंत वार वाढली बघ तिला शिभा तिचं तर वाईट वाटतंय र पण तिच्या पोटावर दोन वर्षाचं जे लिकरू बसतंय ना त्याच्यालाही वाईट वाटतंय ए आई त्या दोन वर्षाच्या ले लेकराला महाराजांनी हातात घेतलं महाराज सांगतात मा हे पोरग बोलत नाही ग अरे शिवबा बोलत तो ते तू त्याचे डोळे बघ राजा अरे बघ त्याच्या डोळ्यात विचार त्याला काय झालंय तिच्या आई त्याच्या आई बरोबर ती पोरग म्हणत होत राज डोक्यापासून नखापर्यंत वार केले हो अशा रक्ताच्या पाटात नुसते रक्त वाटत अंगावर शहारी उभे राहिले होते महाराज मला दूध पिण्याची इच्छा झाली राजे सांगतात आई याचा गस कोरडा पडलाय रडून रडून याला स्तनपान करायला कोणीच नाही रे शोभा विचार ना त्याला ते पोरग सांगते राज दोन्ही हात पुढे केले माझ्या आईने ते हात कापून टाकले माझ्या आईची मला आई नवं आता एकटं लेकरून नाही राज अशी लई ले लेकरे जनात झालीत जा राज सांगा ना तुम्ही आधारवड व्हाल कामचं राजांची डोळे बोलून आले राजे म्हणतात मा हे नाही राहत आता लावलं राजा न रडणार राजा राजाडासा रडत होता हे आईसाठी रडत होता राजा त्या लेकरासाठी रडत होता रैतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी राजा रडत होता राजा असा झाला नाही राजांनी खऱ्या अर्थाने अंत करून दाटून आलं महासाहेब सांगता शांग शुभा अरे काय तुझ्या अंत करणार आई साहेब अरे बधाचा अभिषेक करून नाही राजे झाले असतील था महासाहेब दुधाचा अभिषेक करून लई राजे झाले असतील पण आज रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे हौसले त्याने रक्ताचा अभिषेक केला एकही दुश्मन जिवंत ठेवणार नाही महासाहेब मग घेतला शिवा महाला मध्ये संपाजी कावजी कोंढाळकर मध्ये बहिरजी नाईक बहिरजी विचारतो राजा जात बहिरजी जात नाही विचार, विचार दिसेल तानाजी मालुसरे धाव्याचा शिवा काशीद अरे न्हाव्याचा आहे म्हणून नाही घेतला तुझ्यात कर्तृत्व म्हणून घेतला घेतला मदारी मेहतर मदारी मेहतर सांगतो राजे मै मुस्लिम हो हे मुघल निजाम हातील ही माणसं तशीच का हे मदारी अरे मुघल निजाम हातील कुतुब ही माणसं इतकी नाही ती बाहेरून आली माझा भारतातला मुस्लिम आहेस अर तू अरे तू निष्ठावंत आहेस हे मदारी अरे का प्रश्न पडला मदारी म्हणतो राज मदारी राजा, राजा माणूस जातीवरून श्रेष्ठ नाही ठरत त्याच्या कर्तृत्वावरून ठरतो तुझं लय भारी मदारी मदारी मेहतर घेतात सोबत मुस्लिम समाजाचा मदारी संभाजी कावजी कोंढाळकर यसाजी कमक पहिरजी नाईक तानाजी मालुसरे कोण तानाजी राज अरे मी घेतो कोठाना राज अर पण रायबा लग्न राज होईल की माझ्या रायबा लग्न राज होईल की माझ्या लग्न ऐका ना होईल राज्या लग्न पण आधी लगीन कोठाड्याच आणि रायबा त्या राजा इकडं आधी लगीन कोठाड्याचं आणि मग माझ्या रायबाच ते तालाची माणूस तरी राजेनी सोबत आणि मग उभं केलं स्वराज्य आडे बी तडे आई एवढं सोपं नाही ते गणित अफजल खान फक्त तीस सेकंदा सांगतो विजापूर निघाला साडेसात अफजल खान महिला म्हणजे भयानकता का। है वो शिवा माय लावू उसको है काफीर शिवा आला अफजल खान तुळजापूर खोटलं मंदिर उद्ध्वस्त केलं अये तुळजापूर भवानीवर आई भवानीवर हातोड्याने व्यवहार केला मूर्ती खना गला खना ने मूर्ति गेली आणि मन कुड़ी तुझे हुजूर ये हिंदू के दैवत है खालाश अरे पत्थर है ये हुजूर पत्थर नहीं वो वो आई तुलदा छत्रपती शिवाजी राजे चा तलवारी ताकत देते हुजूर तो शिवाजी राजे साढे पांच फुटा वाघ है वाघ वाघ हाला भेटा ला हुजूर सावकाजा एक कपट हमारे साथ हो शिवा के साथ हो हुजूर बिलकुल हम तुम्हारे साथ है पर आज ये खुदा तुम्हारे साथ नाही हुजूर खुदा तुम्हारे साथ नाही हजूर आृत्यू हमल्या गेली पंढरपूर फोडला आणि गड दडला प्रतापगढ़ प्रतापगड चा पायथाणा जिथं ऊन वारा पाऊस धाना जायला जागात नाही राजे हमारे गले गेले आखिर आई गया तखन का जहाज राजा कृष्णाजी भास्कर अफजल खानाच्या बरोबर सय्यद बंडाज्याला वखर बडा सय्यद हक्की ते अफजल खानाच्या बरोबर संभाजी काउजी गोंधाळकर राजेंच्या बरोबर जुवा महाला नव्याचा जुवा राजांच्या बरोबर अशी माणसं होती महाराज तुम्ही धाडी विडी ही प्रत्येक माणसं कुणी ना कुणी मावळे आमचे बाजीप्रभू देशपांडे तोफे आधी ना मरे बाजी सांगा शत्रूला आणि सांगा यमाला राजा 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 गडावर खाली निघाला संभाजी काउजी कोठाळकर सोबत घेत ना चुमा महाला सोबत घेतात चुमा फक्त सय्यद वंडा बघायच संभाजी जर सुटलाच अफजल खान धरायचा निघाला निघालाच कणावरून खाली आलं साडेसात फुटाचा अफजल खान दोन वाव शरीर पहार वाघल इतकी भयानक टाकत प्रतापगडच्या बायत्याला शमी आला अफजल खान विजापूर हो, हो, हा शेखा ए महाराष्ट्राचा वाघ भेटायला आला होता वाघ आणि खऱ्या अर्थानं अफजल खानाची बवलं शमीनात निघू लागली शामिन्यात चालू लागली कृष्णाज हे कृष्णाजी शिवा कृष्णाजी भास्कर सांगतात त्याच्या उंची जाऊ नका हजूर साडेपाच फुटाचा चपळ चिट्टा येतो एका सेकंदात इथं तर दुसऱ्या सेकंदात तिथं असतो हुजूर तुम्हाला माहिती नाही भयानक आहे औरंगजेब ही सगळी याला आजही घावरतात हजूर भयानक वादळ येते हजूर दिल्लीच्या तक्ताकडे बघतो असा भगवा हुजूर त्याच्या कमरेला जो भगवाय ना, भगवा ना तो त्याला ताकद येतो हुजूर सावकाचा सा हुजूर खामाश कृष्णा साडेपाच फुटाचे राजे अफजल खानाच्या मिठीदारे दोन वाव शरीर असणारे अफजल खानाने अशी मिठी मारली कडकड कडकड हराचा आवाज आला सप्न स्वराज स्वराज्य स्वप्न राजांचे डोळे मिटले डोळे मिटले आई जिजाऊंनी हे देव पाण्यात ठेवले होते आई भवानी आज आशीर्वाद देत होती राजे, राजे सांगत होता आई हे आई असं मरून देऊ नको आई आई असं मरून देऊ नकोस ए आई या बहिणींची तुटली याला पासष्ट बायका मारून आला होता अफजल खान गजा नैकरून होता आई ताकद दे तुझ्या शुभाला आई आई ताकद दे हात बाहेर धुल्ले पडले संपला राजा संपला स्वराज्य पण महाराज

पिटली सुटली कटेरीचा वाढ झाला झिलचा ठोटा आपल्याला काही नाही झालं राजाने वाघ नक्या घेतली खक्कन कोण घराच्या पोटात पुरसती आणि खपकन कोटळा बाहेर करला डग अरे खडके शेवाजी कृष्णाजी आला कृष्णाजी उडी टाकली राजांवर वाढ करदा राजांवर वाढ करतात उजावस्थेवर वाढ झाला राजा पडला राजे पड्डा राजे पडा राजे पडला राजे पडला तोर पाहिला तोर पाहिला जीवान सय्यद वंडा आला सय्यद वंडा अफजल खान वर सय्यद वंडा उडा शुभा की करतात आला सय्यद वंडा तो फुट उडी मारते कर घर फिरवला आणि करतो म्हणला तोर पाहिला आमच्या जीवान जीवास आला जीवा तहा फुट उडी मारदी आणि सय्यद बंडा चहा वरचा अरुस्करला वाचला श्वास राजा राजाधीराज महाराज शिवछत्रवर्ती शिवास महाराज की